महाराष्ट्र कर्नाटक सरकारनं धरणातील पाण्याच्या विसर्गाबाबत समन्वय ठेवून केंद्रीय जल आयोगाच्या सूचनांचं पालन करावं, असं प्रतिपादन कृष्णा खोरे महामंडळाचे सेवानिवृत्त कार्यकारी संचालक प्रफुल्ल झपके यांनी केलं. आंदोलन अंकुश संघटना आणि कृष्णा पूर नियंत्रण नागरिक कृती समितीच्या वतीनं कुरुंदवाड इथल्या संगम घाटावर आयोजित चौथ्या पूर परिषदेत ते बोलत होते. पूर परिषदेत एकूण सहा ठराव मंजूर करण्यात आले. आंदोलन अंकुश संघटना आणि कृष्णा पूर नियंत्रण नागरिक कृती समितीच्या वतीनं आज चौथी पूर परिषद कुरुंदवाड इथल्या संगम घाटावर झाली. परिषदेसाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे सेवानिवृत्त कार्यकारी अधिकारी प्रफुल्ल झपके, सेवानिवृत्त अधीक्षक अभियंता शांतीनाथ पाटील, सेवानिवृत्त उपअभियंता प्रभाकर केंगार, चिंतामणी सहस्त्रबुद्धे, व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. महापुरात लोकांसाठी बिकट परिस्थिती निर्माण होते त्या काळात दोन्ही संघटनांकडून केलं जाणारं काम उल्लेखनीय असल्याचं झपके यांनी नमूद केलं.
पूर्णपणे त्याचा अभ्यास केला गेला. आपल्या मंडळी आग्रह केल्याप्रमाणे जे सेंट्रल वॉटर कमिशननी जे डॅम परिचालन, आलमट्टी जे परिचालन तक्ता तयार केलेला आहे, रिझर्वायर ऑपरेशन शेड्यूल जे तयार केलेलं आहे, त्या कसं काय जास्तीत जास्त फॉलो होईल हे आपली मंडळी बघतायत. मी बघ माझ्या लक्षात आलं की त्यांचं अगदी levels metre to metre, centimetre to centimetre एवढं सगळं आपल्या मंडळी त्याची पाठपुरावा करतायत, त्याकडे लक्ष देत आहेत.
mahapur नियंत्रणासाठी तीन हजार दोनशे कोटी रुपयांचं कर्ज घेऊन पूर नियंत्रणासाठी खर्च न करता वेगळ्याच कामावर खर्च केला जाणार आहे, तर हिप्परगीबाबत पाटबंधारे विभाग गप्प का, असा सवाल धनाजी चुडमुंगे यांनी उपस्थित केला.
तुमच्या कुठल्या चुकामुळे हे आम्हाला याचं भोग भोगावे लागतात हे सांगण्यासाठीची ही पूर परिषद आहे. आणि या पूर परिषदेमधून जो शेतकऱ्यांचा, इथल्या नागरिकांचा, इथल्या पूरग्रस्तांचा जो आक्रोश आहे हे सरकारपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम हे व्यासपीठ म्हणून हे पूर परिषद आहे. लक्षात घ्या. ह्या पूर परिषदेचा दुसरा उद्देश कोणताही नाही. आणि या पूर परिषदेच्या माध्यमातून इथल्या लोकांचं प्रबोधन करून ह्या पूर हा नैसर्गिक संकट नसून हा लोकांनी केलेल्या, इथल्या प्रशासनाने केलेल्या, इथल्या अधिकाऱ्यांनी केलेल्या चुकांचं हे परिमार्जन करण्याचं हे काम आहे. आणि या लोकांच्या चुकामुळं म्हणजे हा मानवनिर्मित पूर आहे हा सांगण्याचा उद्देश या पूर परिषदेच्या माध्यमातून आमचा असतोय. आणि म्हणून आम्ही या पूर परिषदांचं आयोजन करतोय. या पूर परिषद
प्रशासन तसंच राज्य सरकार उदासीन आहे आणि पाटबंधारे विभागाच्या भोंगळ कारभारामुळे mahapur येत असल्याचा आरोप सर्जेराव पाटील, प्रभाकर केंगार यांनी केला.
मला वाटतं कुठेतरी या ठिकाणी आपण अभ्यास केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. हिप्परगीचं जे बॅरेज आहे ते हिप्परगीचं बॅरेज खरं म्हणजे अजून मागं पाहिजे होतं, त्यांनी पुढं बसवलं. कुठल्याही गोष्टीचं नियमात पालन झालेलं नाही आहे, त्याच्यात चुका झालेल्या आहेत, हे सुद्धा आम्ही पाटबंधाऱ्याला सांगितलं, पण पाटबंधाऱ्यानं त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. वास्तविक आमचे पाटबंधाऱ्याचे अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, ती त्यांनी केली नाही.
कारण त्या अधिकारावर मी अधिकारी कसं काय त्याच्यावर कारवाई करणार? मग तुमच्यासाठी सी डब्ल्यू सी आहे ना. आता ही सी डब्ल्यू सी आहे, यांनी अहवाल दिला पाहिजे. पाण्याचा अहवाल हा त्यांनी काय करतात, पुण्याला पाठवतात आणि पुण्यातनं तो हैदराबादला जातो. हैदराबाद नंतर काय होतं आम्हाला माहीत नाही.
अलमट्टी धरण उंचीवाढ विरोधात सुप्रीम कोर्टात विरोध करावा, हिप्परगी बरेज या अतांत्रिक उभारणीबाबत योग्य तो निर्णय घ्यावा, जागतिक बँकेकडून मिळालेल्या तीन हजार दोनशे कोटीतून नदीपात्रातील भराव, पूल अडथळे काढण्याची कामं प्राधान्यानं करावीत, कनवाड म्हैसाळ दरम्यानची बेकायदेशीर बॅरेज रद्द करून त्या ठिकाणी फोल्डिंग बंधारा मंजूर करावा, धरणात अनियंत्रित पाण्याचा साठा केल्यानं mahapur येत असल्यानं घरं आणि शेतीच्या नुकसानीची भरपाई सरकारनं द्यावी असे सहा ठराव पूर परिषदेत मंजूर करण्यात आले. यावेळी दीपक पाटील, प्रदीप वायचळ, राकेश जगदाळे, पी पी माने, नागेश काळे, सागर धनवडे, विश्वास बालीघाटे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. भर पावसातही प्रफुल्ल झपके यांचं भाषण ऐकण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.